पुन्हा डॉक्टर भीमसेन जाधव यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि सरांच्या आग्रहास्तव प्रवीण सदाळ सर, प्रतापसिंग दादांचं गीत. एक प्रसंग सांगतो. बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळेस दीक्षाभूमी येथे बुद्धाच्या धम्माच्या ओटीत टाकलं आपल्याला, बाबासाहेबाचं ते ध्येय होतं, त्यावेळेस त्यांनी गाठलं. बुद्धाची धम्माची दीक्षा दिल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्या ठिकाणी थांबले होते, बाबासाहेब असे निवांत बस बसले असताना त्यांच्या डोळ्यासमोर त्यांचा जीवनपट जातो. मग तेव्हा बाबासाहेब काय म्हणतात? हा जखमी देह आज मी, हा जखमी देह आज मी बुद्धास वाहिला, हा जखमी देह आज मी बुद्धास वाहिला, हा जखमी देह आज मी, हा जखमी देह आज मी बुद्धास वाहिला, माझाच Punarjanma मी, हो माझाच Punarjanma मी डोळ्यांनी पाहिला.
माझाच Punarjanma मी डोळ्याने पाहिला, माझाच Punarjanma मी डोळ्याने पाहिला, अरे माझाच Punarjanma मी डोळ्याने पाहिला.
हा जखमी देह आज मी, हा जखमी देह आज मी बुद्धास वाहिला,
हा जखमी देह आज मी बुद्धास वाहिला, हा जखमी देह आज मी बुद्धास वाहिला,
हा जखमी देह आज मी, हा जखमी देह आज मी बुद्धास वाहिला,
अरे
माझाच Punarjanma मी डोळ्याने पाहिला, Punarjanma मी डोळ्याने माझे
माझाच पाहिला. माझाच Punarjanma.
जयदीप वानखडे सर, धन्यवाद. माझ्या माझा आधार आणि सत्कार केला सर, धन्यवाद. क्या बात.
म्हणायचं आहे, रामाने नाशिकामध्ये, हो रामाने नाशिकामध्ये नाकारले मला.
रामाने नाशिकामध्ये नाकारले मला, ओ रामाने नाशिकामध्ये नाकारले मला.
बुद्धाने प्रेम देऊनी, बुद्धाने प्रेम देऊनी स्वीकारले मला.
बुद्धाने प्रेम देऊनी स्वीकारले मला, बुद्धाने प्रेम देऊनी स्वीकारले मला.
एक एक प्रसंग आज हा, एक एक प्रसंग आज हा ध्यानात राहिला.
एक एक प्रसंग आज हा
ध्यानात राहिला. एक एक प्रसंग आज हा
एक एक ध्यानात राहिला.
एक एक प्रसंग आज हा, एक एक प्रसंग आज हा ध्यानात राहिला. माझाच Punarjanma मी,
माझाच
माझाच Punarjanma मी डोळ्यान पाहिला,
डोळ्याने पाहिला, माझाच Punarjanma मी डोळ्याने पाहिला, माझाच Punarjanma मी डोळ्याने पाहिला.
पाहिला. हा जखमी देह आज मी, हा जखमी देह आज मी बुद्धास वाहिला.
जखमी देह आज मी बुद्धाचा वाहिला, जखमी देह आज मी बुद्धाचा वाहिला.
खरी गायनाची सुरुवात, माझी खरी गायनाची सुरुवात प्रतापसिंग दादांच्या सानिध्यात कोणी जर आणलं असेल, मला अंबोरे दादांची साथ आणि माझे गुरुवर्य, मी वडिला समान मानतो माझे काका दांडके काका, यांनी मला गायक चळवळीत आणलं आणि यांनी यांनी मला खरी साथ दिली, म्हणून मी त्यांचे आभार देतो. त्यांनी भेट माझी खूप मोलाची आहे. मी अवश्य माझ्या म्हणून
जखमी देह आज मी बुद्धाचा वाहिला, जखमी देह आज मी बुद्धाचा वाहिला.
हा जखमी देह आज मी, हा जखमी देह आज मी बुद्धास वाहिला. माझाच Punarjanma मी डोळ्यान पाहिला.
माझाच Punarjanma मी डोळ्याने पाहिला, माझाच Punarjanma मी डोळ्याने पाहिला,
माझाच Punarjanma मी डोळ्यान पाहिला. माझाच Punarjanma मी डोळ्यान पाहिला. माझाच Punarjanma मी डोळ्यान पाहिला. माझाच Punarjanma मी. धन्यवाद. जय भीम.